आपण पाहत आहात सांगली सम्राट्य हे काम नव्हे जबाबदारी आमची येणाऱ्या नगर परिषद जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका संदर्भात आज जत तालुक्यातील आमच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहाखर आम्ही त्यांनी काँग्रेसच्या पाठिंबा का त्यांचा का प्रचार केला होता त्यामुळे वर्षभरापासून आम्ही कोणताही पक्ष नाही अशा पद्धतीनं काम करत आहोत त्यासाठी आज कार्यकर्त्यांचं काय मत आहे हे आजपर्यंत बैठक बोलवली होती त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी असा निर्धार केला की जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून आपण सर्व जिल्हा परिषद अठरा पंचायत समिती नऊ जिल्हा परिषद आणि तेवीसच्या तेवीस नगर परिषद सदस्य आणि नगराध्यक्ष हे सुद्धा सगळी निवडणूक ताकदी नाणू लढवायची दृष्टीनं आपण प्रयत्न करूया जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडी म्हणून सर्व निवडणुका ताकदीने या ठिकाणी जत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा